आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राचा चौतीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. अहिल्यानगर सोबतच राज्यातील अनेक श्रोत्यांना ज्ञान माहिती देत मनोरंजन करणाऱ्या आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राचा चौतीसावा वर्धापन दिन चौदा एप्रिल रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. नटराज पूजनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रसारण अधिकारी सुदाम बटुळे यांनी केलं. तसेच अहिल्यानगर आकाशवाणी केंद्राचे सहाय्यक अभियंता मोईन शेख यांनी उपस्थितांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संगीत अलंकार गायिका संपदा चौधरी, वैष्णवी मोरे, प्रमिला वाघ, संगीता पवार यांनी शास्त्रीय संगीतातील विविध राग सादर केले. भरतनाट्यम विशारद करिश्मा कोठारी यांनी गणेश वंदना प्रस्तुत केली. त्याचप्रमाणे आदिनाथ अन्नदाते, संजय वैरागर, चेतन औटे यांनी हास्यकला तर विद्या जोशी यांनी एकपात्री प्रयोग सादर केला. दीप्ती शुक्रे, विकास कावरे, अक्षदा अन्नदाते, शालिनी वाघ, निकिता रसाळ, श्रेयस लहामगे आणि अतुल सातपुते यांनी विविध गुणदर्शन सादर केलं.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हासू देऊन जाते.
हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
प्रथम आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या चौतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, एक दोन मिनिटांमध्ये या आकाशवाणीचा इतिहास जो आहे, आकाशवाणीच्या पायाभरणीपासून, पहिल्या वर्धापन दिनापासून त्या चौतीसाव्या वर्धापन दिनाचा प्रत्यक्षदर्शी म्हणजे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आकाशवाणी सुरू होण्याच्या आधीही ज्यावेळेस पायाभरणी चालू होती आणि त्यामुळे दोन वर्ष ट्रायल ट्रान्समिशन असतं, त्या काळामध्ये सुद्धा आम्ही इथे यायचो. माझे वडील आकाशवाणीमध्येच होते, त्याच्यानंतर मी पण आहे आणि नंतर माझी तिसरी पिढी, माझी कन्या, ही पण या ठिकाणी परफॉर्म करते. मी लहानपणापासून आकाशवाणीचा चाहता आहे आणि श्रोता आहे. अगदी बिनाका गीतमाला एक जुना कार्यक्रम होता, आवाज की दुनिया के बहन भाइयों, आज पायदान नंबर एक पर वही आकाशवाणी गीत है जो आकाशवाणी अहिल्यानगर केंद्र पर पायदान नंबर एक पर है और चौंतीस साल से पायदान नंबर एक पर है. हा आवाज होता अमीन सयानींचा. त्या आवाजापासूनच मला असं वाटलं की आपल्याला कधी बोलायला मिळेल का इथं, आणि ते स्वप्न माझं साकार झालं. यानी हम है राजकुमार और हमने सुना है आकाशवाणी अहिल्यानगर चौंतीसवीं वर्षगांठ मना रहा है. हम जाएंगे, जरूर जाएंगे, मगर वो फूल भी हमारा होगा, वो गुलदस्ता भी हमारा होगा. यानी अब ओए जले को राख कहता है, बुझे को आग. जिस आग से बनती है बारूद उसे आदिनाथ कहते हैं. जहां होता है मनोरंजन और गानी उसे कहते हैं आकाशवाणी. आओ, आवाज तो जानते हो, आओ ललिता, मैं आऊंगा, तुमको बधाई दूंगा. आओ, सबको मैं बताना चाहता हूं चौंतीसवीं वर्षगांठ है. आओ आओ, मैं आऊंगा, शुभेच्छा दूंगा, वर्षगांठ दूंगा. <laughs> आकाशवाणी चौंतीस साल से ये, ए, इधर आओ, इधर आओ, यहाँ पर आओ. मैं चौंतीस साल से यहाँ पर देख रहा हूँ कि ये जो आकाशवाणी अहिल्यानगर जो पहले अहमदनगर नाम से जानती थी, ए, आपको तो मालूम ही है ना, चौंतीस साल से यहाँ पर इतना बढ़िया मनोरंजन कर रहे, मैं तो दीवाना हो गया. <laughs> नाना पाटेकर, त्याच्यानंतर आपले <clears throat> मंत्री रामदास आठवलेजी, मंत्री साहेब पण या ठिकाणी आलेले आहे. आज आहे वर्धापन दिन, आज आहे वर्धापन दिन. सगळे झाले कार्यक्रमात लीन, सगळे झाले कार्यक्रमात लीन. सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. अहिल्यानगर केंद्राला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ए आयो हे बाय हे हा वरतून आलं हे. आता अहिल्यानगर केंद्राचा बायला चौथीसावा वर्धापन दिन आहे. ए आयो, इथं मी शुभेच्छा घ्यायला आलेलो आहे आणि मी पण देतो आणि तो पण दे. ए आयो, आलोच मी वर. हम अंग्रेजों के जमाने के जेलर हैं, लेकिन फिर भी आकाशवाणी अहिल्यानगर केंद्र सुनते हैं. आज भी आकाशवाणी अहिल्यानगर केंद्र एक नंबर है. Silly, don't be silly. Lily, don't be silly. Mona, तुम सोना लेकर आकाशवाणी पहुंचो, जहां पर चौंतीसवीं वर्षगांठ का प्रोग्राम चल रहा है. ओके, सारा शहर मुझे लायन के नाम से जानता है, लायन. और अंत में हमारे सुपरस्टार डॉन को चौदह मुल्कों की पुलिस ढूंढ रही है, हाय. लेकिन डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं बल्कि नामुमकिन है. हाँ, लेकिन आकाशवाणी अहिल्यानगर केंद्र सुनना हर मुल्क में मुमकिन है, है. धन्यवाद. माझं आणि आकाशवाणीचं जे नातं आहे दोन गीतांमध्ये फक्त एक मिनिटांमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो. अगदी झोपेपर्यंत मी आकाशवाणीच्या गाण्यावरच अं, माझी अंगईच असायची, कारण आईला काही गाणं म्हणता येत नव्हतं. आणि म्हणून हे, हे गाणे जे आहे रात्री बिनाका गीतमालाचा कार्यक्रम खूप छान असायचा आठ ते नऊ, त्यावेळेस आम्ही ते गाणे ऐकायचो. आणि आकाशवाणी खूप काही भरभरून दिले मला. गेल्या पंचवीस वर्षापासून आकाशवाणी अहिल्यानगर केंद्रावर मी उद्घोषक म्हणून कार्यरत आहे. नैमित्तिक का होईना, परंतु मला समाजामध्ये एक वेगळी ओळख तयार झालेली आहे माझी.
अरे मी ठरवलं होतं तुझ्या देवळात पाय ठेवायचा नाही म्हणून, पण पण तुला काय वाटलं तुझ्या पायावर मस्तक ठेवायला आले होय मग? नाही, अरे तुला जाब विचारायला आले मी, जाब. कुठं आहे माझं धनी? अरे कुठं धाडलंस माझ्या धन्याला? अरे गारुड केलंस की तू त्याच्यावर. हा पक्का जादूगर आहेस पण तू, अशी जादू केलीस ना, अरे संसार उघड्यावर पडायची वेळ आली माझा. मस्त देवळात बसला की तू, ते बी मखरात, आणि ही ही तुझी जोडीदार ही आहे की बरोबर. ए रकमे, संसाराला आग लावली फार माझ्या, आणि खुशाली तर कमरेवर हात ठेवून उभा आहे, काढ की ते हात. पण हे युगे अठ्ठावीस इथेवरी उभा, अरे माझ्या घराच्या इटा ढासळायला लागल्या, त्याचं काय? विद्या, तुला सांगून ठेवते, माझा धनी जर घरी आला नाही ना तर त्या शेकटाने शेकटून काढीन ना तुला मी. तुला काय वाटलं ही बोलोबाची आवली हाय बोलोबाची? अरे सावकार आहे माझा बाप. आणि काय रे तुकाराम, सावकार होते म्हणूनच माझ्या बापाने दिलं ना त्या घरात. असे वाशे काढले वय माझ्या घराचे. समजा ना, समजा तुझ्या पायी झालं. हा तू येड लावलं ना माझ्या धन्याला. फार येडा झाला रे तो. चोवीस तास ते टाळकुटीत बसतो, गातो काय, अभंग रचतो काय, सारं गाव त्याच्या मागं हिंडत नुसतं बुवा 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 करीत. आता बुवाच्या बायकोचं काही लक्ष आहे का नाही तिच्याकडं? अरे तीन तीन पोर आहेत माग, कधी आजारी असते, कधी औषधाला पैसे नसते. अरे कुणी दिलं ना लाचारासारखं घेऊन येते आणि पोरांना तुकडं खाऊ घालते मी. कुठे गेले रे ते धान्याचे कोठारे भरलेले? द्या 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 तुझ्या तुक्यानं असं गावाला वाटलं ना सगळं. पोरांचा विचार केला नाही, बायकोचा विचार केला नाही. हा सगळे कामाला येणार आहेत का आता त्याच्या? होय, आला मोठा कमरेवर हात ठेवणारा. वा रे वा, गारुडीच आहे, पक्का गारुड आहे. पण तू पक्का लोकाला नादी लावतो. हा चला वारीला चला, त्या तुक्याला वारीला घेऊन जातो. इथं आठ आठ दिवस पोरं उपाशी भरतेत घरात. तुला सांगते विठ्ठला, तुला वाटत असल कावली आली माझ्या पाया पडायला, पण नाही, मी तुझ्या पाया पडायला नाही आले. अरे ये टाळ घेऊन आठ दिवस झाले बन्या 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 हिंडते मी त्याला शोधत, नाही सापडत आहे तो.
अगं आवले, अगं बुवांचं कीर्तन ना चंद्रभागेच्या किनारी आहे बाई, चल तुला बी बुवांनी बोलवलंय. आता देऊळ संपलं काय, पार चंद्रभागेच्या किनाऱ्यावर गेले ते कीर्तन करायला. काय म्हणावं बाई आता या बाबाला, आता चंद्रभागेचा तीर पण पुरा नका ह्याला कीर्तन करायला. घरात मंडळी जमा, देवळात मंडळी जमा, वसरीवर माणसं, माझ घरात माणसं. विठ्ठला, अरे बाबा माझ्या नवऱ्याला जागेवर आण बाबा, आता संसार मोडकळीला निघालाय माझा, पार वाळून चाललाय पार, कशात भाकरी नाहीये. तो संत्या भुके वाचून मरायला लागलाय. ती काशी त्या चुलीच्या जाळाजवळ बसती, उगाचच आपलं ते लाकडं चुलीत घालीत बसती घालीत बसती. अरे तवाच नाही ना त्या चुलीवर. आणि तुझा बुवा मानी तर लय बाबा, माझ्या बापाने काय दिलं तर लय यांचा मान येतो ना यांना खूप, सासूरवाडीकडून काही घ्यायचं नाही म्हणून. अरे माझ्या पोरांना कपडे आणले तर बुवाने सांगितलं काढ ते कपडे, नाही घालायचे पोरांना म्हणून. <laughs> अरे अरे तुला पाजर फुटतो का नाही? त्या दगडाला बी फुटन पाजर, पण या काळ्या मूर्तीला पाजर फुटन का नाही?
आमच्यासोबत असे काही असायचे की ज्यांच्याकडे चामड्याच्या पिशवीमध्ये एक रेडिओचा असा सेट लटकवलेला असायचा खांद्यावरती आणि मग ते मस्त गाणी वगैरे ऐकायची. तर तिथपासून रेडिओचा संबंध आला आणि दोन हजार पंधरा साली योगायोगाने परीक्षेच्या माध्यमातून मी आकाशवाणी अहिल्यानगर केंद्रात रुजू झालो. इथं आल्यानंतर आज खूप चांगल्या पद्धतीचे अधिकारी मला लाभले आणि या केंद्रांची केंद्राची एक संस्कृती जी आहे पूर्वी पूर्वीपासून चालत आलेली, जी वेगवेगळे अधिकारी जे होते पूर्वीपासून, अगदी उषपा उषप्रभा पागे मॅडम असतील, पटवर्धन मॅडम असतील किंवा आवटी साहेब असतील, सोळंकी साहेब, सय्यद साहेब, हलजगीकर साहेब असतील, खराडे साहेब असतील, जारोंडेकर असतील, त्याच्यानंतर भैयालाल टेकाम असतील, उमेश मेहता असतील किंवा राजेंद्र दासरी असतील, असे आपले पटेल साहेब असतील, मुजम्मिल पटेल. तर यांनी खूप एक चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम एक वेगवेगळ्या डिझाईन्स बनमध्ये बनवून ठेवले आणि त्याची एक चांगल्या पद्धतीनं उंची त्यांनी त्यावेळेस बनवली आणि ती टिकवण्याची जबाबदारी सगळी आपल्यावरती आलेली आहे. तर खरं तर या कार्यक्रमासाठी सगळ्यात आवर्जून मी उल्लेख करेल की आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या सध्याच्या सहाय्यक निदेशक अभियांत्रिकी मानसी गारुडकर मॅडम, मोईन शेख साहेब, आमचं शेख साहेबांकडे नो हा शब्दच नसतो कधी. कुठली गोष्ट असली की यस कर करना आहे, हे करना आहे बस. तर त्यांचंही खूप मोठं योगदान या कार्यक्रमाच्या याच्यामध्ये आहे आणि टीमशिवाय हा कुठलाही कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. मी जरी एकटा, आता सध्या आपल्याला माहिती आहे की स्टाफ शॉर्टेज आहे, तर कार्यक्रम विभागाचा जरी मी एकटा असलो तरी मला असं कधी जाणवत नाही की मी एकटा आहे तर कार्यक्रम विभागाचा किंवा विभागाचा म्हणून. तर पूर्ण अभियांत्रिकी जी आमची टीम असेल, पवार साहेब असतील, महेंद्र असेल, म्हणजे देवीभाई असतील, साबळे साहेब असतील, रावसाहेब देशमाने असतील, हे सगळे एकदम सगळे टीमवर्कने या कार्यक्रमाच्या याच्यासाठी चार पाच दिवस झाले, एक आठवडाभर झाले सगळे आमचे प्रशासनातले लाटे साहेब असतील, काकपळे असतील, तुमचं संदीप आहे, तर हे सगळे एक उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला हो मानले आणि त्याच्यामुळेच एक चांगलं तुम्हाला समोर आम्ही एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी जो केला आहे तर तो कुठेतरी सक्सेसफुल होतोय असं वाटतं. त्यातल्या जास्त आवर्जून मी ज्यांचा उल्लेख करेल की आमची जी नवीन यंग टीम जी आलेली आहे त्यांनी खूप उत्स्फूर्तपणे वेगवेगळे मी जेव्हा मेसेज टाकला की कोण परफॉर्म करू इच्छितं तर खूप सारे नावं त्याच्यामध्ये आले. आमचे जुने जी टीम आहे आकाशवाणीची अनाऊन्सर लोकांची, त्यांनी त्यामध्ये कविता, एक पात्री वगैरे असं नावं दिली. युवावाणीचे खूप चांगले मुलं जे आलेले आहेत त्यांनी खूप चांगलं वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या आता तुम्हाला दिसतीलच. त्यातल्या social media चा मी आवर्जून उल्लेख करेल. अतुलने फार मेहनत घेतली. काल रात्री सव्वा अकरा साडे अकरापर्यंत आम्ही इथंच बसून सगळं एडिटिंग करत बसलो होतो. त्याच्यानंतर एक निकिता दुस्सल म्हणून एक मुलगी आहे, तिचे विशेष आभार आहेत, कारण जे social media वर तुम्हाला जे काही दिसतंय आज, जे काही पोस्टर्स व्हिडिओज बनवलेत तर ते रात्री अकरा अकरा बाराला जरी पोस्ट केले तरी ते दुसऱ्या नेक्स्ट मोमेंटला मला ते तयार करून पाठवायचे. किंवा आमची कार कारंडे, शीतल कारंडे आहे, अक्षता आहे, अशा खूप सगळ्यांची मेहनत आहे या कार्यक्रमाच्या पाठीमागं आणि म्हणून हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून यशस्वी करण्याचा इथं प्रयत्न करतोय. नक्कीच आकाशवाणीमध्ये काही स्टाफ शॉर्टेजमुळे काही आम्हाला स्वतःला लिमिटेशन्स आले, याच्यापेक्षा जास्त तो चांगला होऊ शकला असता, परंतु काही गोष्टी तांत्रिक आमच्या अडचणीच्या असल्यामुळे आम्हीच आमच्या पद्धतीने तो करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही आणि सगळे आपले एक आकाशवाणी परिवारातले सदस्य आहात, त्याच्यामुळे आपण जो काही इथं परफॉर्म करताय त्याचा नक्कीच आनंद घेऊया आणि आकाशवाणीची भरभराट भविष्यामध्ये सुद्धा अशीच होत राहो. नवीन नवीन कार्यक्रम, नवीन नवीन आयडियाज आपण इम्प्लिमेंट करू, ज्या ज्या पद्धतीने करता येतील त्या पद्धतीने नक्कीच करू.
सहर्ष आपुले हृद अभिनंदन, आकाशवाणी करी जनजागरण. आकाशवाणी गर्जत राहो, बलसागर हा भारत हो, बलसागर हा भारत हो, जय जय रघुवीर समर्थ. प्रसिद्धी परांगमुख असणाऱ्या माजी सैनिकांचे आपण जे आपण जी कलेला दाद दिली त्याबद्दल मी आकाशवाणीची खूप आभारी आहे.
यावेळी आकाशवाणीचे अभियांत्रिकी सहाय्यक गजेंद्र पवार, महेंद्र रोहकले, देविदास अवलेलू, संतोष साबळे, रावसाहेब देशमाने यांच्यासह प्रसारण सहाय्यक, नैमित्तिक उद्घोषक, आकाशवाणी कर्मचारी आणि श्रोते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेखा शेटे यांनी केलं, तर आभार जयंत लाटे यांनी मानले.